नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तर बाजार समिती अहमदनगर आवक सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक चारशे तेवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे बहात्तर रुपये क्विंटल. शहादा आवक दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. माजलगाव आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. सिल्लोड आवक सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे रुपये क्विंटल. कारंजा आवक पस्तीसशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पासष्ट, सरसंद्र चार हजार तीनशे वीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे दहा रुपये क्विंटल. लोहा आवक वीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे रुपये क्विंटल. मानोरा आवक दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एक्कावन्न, सरसंद्र चार हजार एकशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार दोनशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. राहता आवक चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे सोळा, सरसंद्र चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. पिंपळगाव ब पालखेड आवक एकशे एकतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एकसष्ट, सरसंद्र चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तेवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर आवक बारा क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती आवक सोळाशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. परभणी आवक एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सरसंद्र चार हजार दोनशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. कोपरगाव आवक त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अंबड वडी गोंद्री आवक तेरा क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल.
मेहकर आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसंदर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड आवक एकशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसंदर चार हजार तीनशे एकाहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चौदा रुपये क्विंटल. अकोला आवक सोळाशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसंदर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ आवक तीनशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सर्वसंदर चार हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. अवी आवक तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक तेराशे चौतीस क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र चार हजार चारशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. बीड आवक एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे वीस, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. वाशिम मनसिंग आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे अकरा, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. खामगाव आवक तीन हजार अकरा क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मलकापूर आवक चारशे तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई चार हजार तीनशे पस्तीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. वणी आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. सावनेर आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे चाळीस, सरसंद्र चार हजार दोनशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. जामखेड आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. गेवराई आवक सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसंद्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. परतूर आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत तर मित्रांनो जास्तीत जास्त दर चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल.
गंगाखेड आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंद्राई चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार आवक दोनशे दोन क्विंटल, कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे चोपन्न रुपये क्विंटल. लोणार आवक सातशे नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे दहा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. नांदगाव आवक बावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. अंबेजोगाई आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. उमरगा आवक एक क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सेनगाव आवक नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पाथरी आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नेर परसोपंत आवक दोनशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी एकोणतीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. उमरखेड डांकी आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाबुळगाव आवक आठशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. काटोल आवक एकशे सत्त्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे सत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटल. शिंदी आवक एकशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील म्हणजे मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील.